नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण व्हिडिओ करणार आहोत. आता सीझन चालू झाला आहे, ऊस बऱ्यापैकी तुटलेले आहेत आणि शेणखत टाकाय तुमच्या आसपासच्या भागात बघितलं असेल तुम्ही, गाय नुसती झुंबड उठलेल्या असत्या, शेणखत टाकायचं शेणखत टाकायचं शेण बघायचं आहे. मग आता ऊस तुटलेला असतोय, लोक शेणखत टाकून घेतात. तर याच विषयावर आज आपण बोलणार आहोत की नक्की शेणखत काय आहे आणि शेणखताचा नक्की आपल्याला उपयोग कसा होतो, का होत नाही किंवा कसा होतो, यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर याविषयी आज आपण व्हिडिओ करण्यासाठी तुम्हाला एक लाईव्ह डेमोज दाखवायला आणलेला आहे की शेणखताचा आपण चुकीच्या पद्धतीने वापर कसा करतो ते आज दाखवण्यासाठी आलेला आहे आणि योग्य प्रकारे वापर कसा करावा, कारण तुम्ही दहा टोल्या जरी टाकल्या तरी त्याचा उपयोग मित्रांनो होणार नाही. तर त्याचा जर उपयोग व्हायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आता आपण एका शेतात आलेलो आहे, लाईव्ह डेमो दाखवायचा होता म्हणून मी तुम्हाला आलो आहे की आपण नक्की कोणत्या पद्धतीने शेणखत टाकतो आणि किती चुका करत असतो. तर याच्यापूर्वी आपण एक शेणखताबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. तर शेणखत म्हणजे काय असतं, तर आता बऱ्याच लोकांचा भ्रम असा आहे की शेणखत टाकलं पाहिजे, पिकाला चांगलं लागतंय, पिकाचं उत्पन्न वाढतंय किंवा पिकासाठी आपण शेणखत टाकलं पाहिजे, किंवा असे पण शेतकरी आहेत की ऊसासाठी शेणखत एवढं टाका किंवा पालेभाज्यासाठी शेणखत एवढं टाका. तर ह्या पूर्ण चुकीच्या संकल्पना आहेत. तर नक्की याचं उत्पादन काढ शेणखत टाकत असताना कसं टाकायचं आणि एकरी किती टाकायचं याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर याच्यात आता पहिला आपण जाणून घेऊया की शेणखत म्हणजे नक्की काय. तर शेणखताकडे आपण बघताना मित्रांनो शेणखत हे भूसुधारक आहे. शेणखत हे जमिनीचा पोत सुधारतं, कस सुधारतं, यासाठी आपण शेणखत वापरायचं आहे. शेणखत हे पिकासाठी वापरायचं नसतं, तर शेणखत हे जमिनीची सुधारणा व्हावी यासाठी वापरायचं असते. कारण शेणखताचा थोडासा भाग हा शेत पिकाला लागत असतो, बाकी जे आहे ते तुमचा भूसुधारक म्हणूनच शेणखत काम करतं. जसं आपण कंपोस्ट वगैरे टाकतो तर शेणखतात काय असते, तर आता हे शेणखत टाकलेलं आहे तर हे हे जीवाणूचं पॅकेज आहे, जीवाणू असतात यात, जीवाणूचा बंडल आहे हा सगळा, आणि जीवाणू आपण जमिनीमध्ये टाकायचे असतात आणि जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढावी आणि मेंटेन व्हावी यासाठी हे शेणखत टाकायचं असते. तर आता मित्रांनो दुसरा विषय राहिला की शेणखत कसं टाकायचं. आता हे बघितले तुम्ही, हे आता ऊस तुटलेलं शेत आहे आणि याच्यामध्ये शेणखत टाकलेलं आहे. आता शेणखत टाकले किती दिवस झाले टाकले माहीत नाही. आता हे बघा, हे तुम्हाला दाखवलं, तर आता थोडंच एक इंच बरंच ओलं ह्या शेणखतात राहिलेलं आहे, बऱ्यापैकी वाळलेलं आणि हे असं आता दगडासारखं कठीण झालेलं आहे हे शेणखत. बघा हे बघा, हे असं टाकलं तरी फुटत नाही. तर हे बघा, हे ह्याच्यात काय राहिलेलंच नाही. तर आता ह्याच्यातलं शास्त्र तुम्हाला सांगतो. हसतोय मी कारण आपल्याला माहीत नसतात या गोष्टी आणि आपण विनाकारण खर्च करतो आणि आपल्या मनाचं समाधान होतं की पाच टोल्या दहा टोल्या एकरी शेणखत टाकले आणि पीक आपलं चांगलं येणार, तरी पण आपलं उत्पन्न निघत नाही. त्याला कारण मित्रांनो हे आहे ते की आपण वापरतो पण ते वापरायच्या पद्धती आपण चुकीच्या वापरतो. तर आता हे शेणखत टाकलेलं आहे तर ह्याचं मेन कारण सांगतोय का लागणार नाही, कारण जे जीवाणू आहेत ते तुम्हाला माहीत पाहिजे की थोडीशी ओल जमिनीमध्ये असली तर ते जीवाणू जगतात. ज्यावेळी आपण शेत पिकवतो तर शेत जाळतो, शेत जाळल्यावर काय होते, प्रचंड उष्णता जमिनीमध्ये तयार होते आणि जवळजवळ जमिनीचं सात ते आठ इंच भाग पूर्ण कोरडा होतो, एवढी हीट जनरेट होते जमिनीमध्ये. त्यामुळे जवळजवळ एक फूटभर अंतरात जमिनीच्या खाली जीवाणू पूर्णपणे मरून जातात. म्हणून आपल्याला जुनी लोकं सांगत असतील की पाला जाळू नका किंवा शेतात काडी टाकू नका. शेतात काडी टाकली तर तुमचं शेत किंवा तुमची धरणी माता ही जळून जाते. तर हेच कारण आहे. शेणखताचं पण सेम तसंच आहे. ज्यावेळी आपण हे उन्हात उघड्यावर टाकतो आणि टाकल्यानंतर लगेच मुजवत नाही, त्यावेळी काय होतंय, हे तीन चार दिवस उन्हात राहिल्यामुळं पूर्ण वाळून जाते. ह्याला कुठल्या पाण्याचा संपर्क येत नाही, ओलावा येत नाही, त्यामुळे हे उन्हात पूर्ण वाळून जाते. आणि एकदा वाळलं वाळलं की मित्रांनो याच्यातला विषय संपला, ह्याचं काय खत राहत नाही, ह्याच्यात जीवाणूच राहत नाही. त्यामुळे हे मुजवलं तर नुसतं हे अवशेष म्हणून जमिनीत जाते, ह्याचा काय जमिनीला उपयोग होत नाही आणि तुमचं जमीन पण कसदार होत नाही. तर आता यासाठी तुम्ही काय करायचं हा प्रश्न विचाराल की मग नक्की टाकायचं कसं आणि वापरायचं कसं. तर मुळात ह्याच्या पद्धती बऱ्याच आहेत त्या, तुम्हाला बऱ्याच ठिकाणी लोक काय काय सांगत असतील, पण याची सोपी पद्धत सांगतो. आता ऊस तुटल्यावर शक्यतो शेणखत टा टाकणं टाळ टाळा. म्हणजे बरेच शेतकरी असे करतात की आता समजा फेब्रुवारीत ऊस तुटलाय आणि फेब्रुवारीत ऊस तुटल्यानंतर शेणखत टाकले, रोटर मारला आणि नांगरून दोन तीन महिने जमीन तापवतात. जमीन तापवली की लोकांना वाटतं पीक चांगलं येतं, जमिनीला विश्रांती दिली की चांगलं येतं. ठीक आहे, पीक चांगलं येतं, नक्कीच चांगलं येतं, पण यातला विषय काय आहे, हे जे आपण शेणखत टाकतो ह्याचा उपयोगच होत नाही. काय होतंय, जमीन झाकाळली आणि हे वाळलेलं शेणखत आपण मुजवलं तर तीन महिने काय होतंय, उन्हाळा असतो, प्रचंड जमीन तापते, बऱ्यापैकी जीवाणू मित्रांनो मरून जातात. आणि ज्यावेळी आपण मग मला सांगा, तुम्ही शेणखत टाकता, तुम्हाला वाटतंय की शेणखत टाकल्यामुळं पिकाला हे होतंय, तर मग परत ऊस लावताना तुम्ही बेसळ डोस टाकता किंवा ऊस लावताना आधी रासायनिक खतं टाकून मोकळे होता, मग शेणखताचाच रिझल्ट कशावरून? हा प्रश्न खूप गंभीर आहे. तर कृपया जर शेणखत टाकायचं असेल तर कुजलेलं पूर्णपणे शेणखत टाका. जरी तुम्हाला समजा ऊस तुटल्यावर टाकायचं असेल, शक्यतो काय करा, अशीच मोकळी न नांगरून जमीन टाका. आणि ज्यावेळी तुम्ही मेमध्ये किंवा कधी ऊस लावणार आहे त्याच्या पंधरा दिवस आधी रोटर वगैरे मारताय, सऱ्या सोडताय, त्यावेळी तुम्ही रोटर मारतानाच शेणखत कुजलेलं टाका. म्हणजे कसं आहे, ताजं ताजं शेणखत आहे आणि त्याचा ब ऊस लावल्यावर लगेच पाण्याशी संपर्क दहा दिवसात येतोय. त्यामुळे काय होतंय, ते शेणखत जिवंत राहतं, त्याच्यातले जीवाणू जिवंत राहतात आणि ते जमिनीसाठी चांगलं काम करतात. बरं, आता हे शेणखताचं नक्की काम काय आहे, तर हे काय करते, यातलं जीवाणू काय करतात, जमिनीत असलेलं अन्नद्रव्य पिकाला पोचवतात. मग हे आपण जीवाणूच जमिनीत टाकतो, शेणखत टाकतो म्हणजे काय, हे जीवाणूचा समजा आपण एखादा बॉक्स आहे, हा जीवाणूचा बॉक्स आहे, हा जीवाणूचा बॉक्स आपण जमिनीत टाकतो. हा जर उघड्यावर ठेवला तर हे वाळून जाते जीवाणू यात. आता हे बघा काय राहिलेलं नाही यात, कठीण दगडागत झाले हे बघा, हे असं टाकलं तरी. आता यातला दुसरा विषय काय आहे, शेणखत कुजवायचं कसं, जर कुजलेलं शेणखत नसेल, वल्ला असेल तर शक्यतो काय करा मित्रांनो, शेत नांगरून टाका आणि शेतात असं एखादं झाड असेल असेल नसेल तरी त्याचा दो दोन्ही पर्याय सांगतो. असेल तर झाडाखाली ढीग मारून ठेवा. समजा एकराला तुम्ही चार टॉल्या आणल्या, पाच टॉल्या आणल्या तर ढीग मारून ठेवा, त्याला पाणी चपचपीत मारून ठेवा. तुम्ही बघताय वल्ल शेणखतात उष्णता जास्त असते आणि तसेच आपण वल्ल शेणखत जर जमिनी आड केलं तर जमिनीत असे पण उष्णतेने जीवाणू शेणखतामुळेच मरून जातात. त्यामुळे वल्ल शेणखत कृपया टाकू नका, कुजलेलं टाका. मग आता काय करा, झाडाखाली ढीग लावा. ढीग लागल्यानंतर व्यवस्थित पसरून घ्या. थोडासा पाला एका बाजूला काढून ठेवा नांगरटीपूर्वी आणि तो पाला त्या शेणखतावर टाका. सुती बारदाने जी असतात आपली सुतळींची, ती बारदाने फाडून त्याच्यावर व्यवस्थित हांतरा आणि वरून चपचपीत पाणी मारा. आता काय होतं याच्यामुळं आत वापसा चांगला तयार होतो आणि त्यातली उष्णते उष्णता जी आहे ते उष्णता बाहेर पडते आणि त्यातलं जे किटा कीड जी असते ते मरून जाते. मग याच्यासाठी आता जीवाणू जर तुमच्या शेणखतात कुजवताना वाढवायचे असेल तर तुम्हाला विविध प्रकारचे जैविक बुरश कीटक आहेत, सॉरी जैविक डिकम्पोजर मिळतात. व्ही एस आयचं एक आहे आणि दुसऱ्या कंपन्यांचे बरेच आहेत. तुम्ही तुम्हाला जे अवेलेबल असेल ते घ्या. जैविक डिकम्पोजर घ्या आणि ते डिकम्पोजर एक दहा पंधरा दहा पंधरा दिवसाला असं दोन तीन वेळा शेण शेणावर पाणी मारून पंपाने फवारा. म्हणजे काय होतं, त्याची कुजण्याची प्रक्रिया फास्ट होते आणि लवकर ते कुजून तुम्हाला वापरण्यायोग्य होते. आता याच्यात म्हणताय, आता बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की जमिनीत शेणखत असंच टाकलं वल्लं की पिकाला बुरशी लवकर लागते. खरं आहे मित्रांनो, कारण त्याच्यात बुरशीजन्य कीट कीड जास्त असते. त्यामुळे काय करा, अशा प्रकारे ढीग लावून ठेवा झाडाखाली वगैरे, आणि ढिगावर पंधरा ते वीस दिवसांनी जैविक बुरशीनाशक वगैरे असतात, जैविक कीटकनाशक बुरशीनाशक, ती पण मारा मित्रांनो. म्हणजे काय होतंय, बुरशी त्यातली एखाद्या वेळेस मारल्यामुळं मरून जाते. आता ह्यातला दुसरा प्रकार जो आहे ते आता हे हातात मी मगाचपासून घेऊ बसलोय, गोळ्याचं पाकिट आहे, कुठं शॅम्पूचे पुडे आहे, कुठं कॅडबरीचं आहे, कुठं प्लॅस्टिक पिशवी आहे त्या, कुठं काचा आहे त्या. आता या संब सबंध शेतात हे प्लॅस्टिक हे काय मित्रांनो कुजत नाही, हे आपण मेलो तरी चार पाचशे वर्ष जमीन असंच राहते. म्हणून मित्रांनो काय करा, शेणखत एका ठिकाणी ढीग लावा आणि चाळताना यातलं हे प्लॅस्टिक असेल, काचा असेल, कारण हे आपल्यासाठी हानिकारक आहे, जमिनीसाठी हानिकारक आहे. ह्यात औषधं असतात, काय असतात, जमिनीत जातात, विषारी असेल काय असेल तर त्याचा आपल्याला दुरुपयोगच होणार आहे. तर हे प्लॅस्टिक घनकचरा आहे ना, हा शेणखतातून मित्रांनो बाजूला केला पाहिजे. ज्यांच्या घरी स्वतःचा गोठा आहे त्याने शक्यतो असा कचरा उकरंड्यामध्ये टाकू नका, तो बाजूला एका कचरा कुंडीत टाका. ह्याचा तुम्हाला आणि निसर्गाला दोन्हीलाही तोटा होतो. तर अशा पद्धतीने शेणखत कुजवा आणि नंतर ज्यावेळी तुम्ही शेत तयार करणार आहे त्यावेळी ते ढीग ऊस लावण्याच्या आधी ते जमिनी ॲड करून घ्या. ज्यावेळी आपण रोटर मारून सऱ्या सोडतो त्यावेळी व्यवस्थित विस्कटून घ्या. आता यातला शेवटचा जो विषय आहे की नक्की शेणखत वापरायचं किती. आता मित्रांनो दहा दहा आणि पंधरा पंधरा एकरी टोल्या वापरायची गरज नाही, किंवा तुम्हाला एकराला दोन ते तीन टन शेणखत कुजवून कुजवून वापरलं तर ते पुरेसं आहे. शक्यतो एक तीन ते चार टोल्या आणा, ढीग लावून ठेवा, पाल्याने झाकून ठेवा, ज्या शक्यतो सावलीत ठेवा. म्हणजे काय उन्हाची उष्णता असते, जर सावली नसेल तर पाला वगैरे झाकून ठेवा, त्याच्यावर बारदाने टाका आणि आठवड्याला त्याच्यावर पाणी शिंपडा, झारा वगैरे असतो आपण त्यानं पाणी शिंपडा, चपचपीत एक पाच सहा पाच सहा बारड्या जरी मारल्या तरी ते भरपूर असं चिक्कार वल्ल होतं. अशा पद्धतीने मित्रांनो शेणखताचा वापर करा. नाही तुम्ही दहा टोल्या टाकल्या आणि वीस टोल्या टाकल्या ह्याचा काय उपयोग नाही. हे बघा काय उपयोग नाही आता, याच्यात घाण असत्या. हे बघा हे असं प्लॅस्टिक प्लॅस्टिक घनकचरा आपल्या शेतात असा येत राहणार आणि तुम्हाला त्याचा काही फायदा होणार नाही, आपले पैसे पण वाया जाणार आणि आपल्या जमिनीचा पोत पण सुधारणार नाही. प्लस आपण ते प्लॅस्टिकची घाण आणि काचा अशा प्रकारे राहणार. कुठंतरी चालताना आपल्याला परत ते मेहनतीवेळी किंवा शेतातून चालताना आपल्याच पायाला कापण्याची किंवा इजा होण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेणखताचा वापर करा आणि माहिती कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.